sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
वटपौर्णिमा हा सण महिलाच साजरा करतात असे आजपर्यंत समजले जात होते. सात जन्म हाच पती मिळावा ही इच्छा मनी ठेवून वडाचे पूजन केले जाते, तर संपूर्ण दिवस उपवासही केला जातो. मात्र कुडाळ गवळदेव येथे मागील सोळा वर्ष वटपौर्णिमेचा हा सण पुरुष साजरा करीत आहेत. वडाच्या झाडाला पुरुष वर्गाकडून सात फेऱ्या मारत ही आगळी वेगळी वटपौर्णिमा सिंधुदुर्गात साजरी करण्यात येते.
असेल तर महिला वटपौर्णिमा साजरी करताना पाहायला मिळतात, मात्र प्रामुख्याने कुडाळमध्ये तुम्ही गेली अनेक वर्ष वटपौर्णिमा साजरी करताय. पुरुष वटपौर्णिमा साजरी करण्यामागचं नेमकं कारण काय?
संसाराचा गाडा हाकताना पुरुषाबरोबर बरोबर स्त्रीचाही सर्वात सर्वात महत्त्वाचा वाटा असतो आणि त्या अनुषंगाने स्त्री सुद्धा ही या तेवढ्याचा आदरास पात्र असते. हा जो स्त्रियांच्या आयुष्यामध्ये सर्वात महत्त्वाचा क्षण म्हणजे वटपौर्णिमा आणि त्यामुळे नवऱ्याप्रती श्रद्धाभाव, आदरभाव, दीर्घायुष्य चिंतनासाठी हा सण ते साजरे करतात. तसंच जी स्त्री आपल्या मागे समर्थन उभी आहे तिच्यासाठी श्रद्धाभाव व्यक्त करण्याच्या उद्देशाने दोन हजार नऊमध्ये उमेश गाळवणकर आणि त्यांचे मित्र डॉक्टर संजय निगुडकर यांच्या संकल्पनेतून पुरुषाची वटपौर्णिमा साजरी करण्याचा आम्ही संकल्पन सोडलेला होता आणि तो गेली सोळा वर्ष, आजचं हे सोळा वर्ष आहे, या सोळा वर्ष अविरतपणे चालू आहे. आपण म्हणतो की संगती जन्माचा विसावा जीवाचा, सुखी ठेव देवा माझा धनी कुंकुवाचा. हा जो धनी कुंकुवाचा जोपर्यंत सुखी नाही तोपर्यंत संसार चांगल्या पद्धतीने चालू शकत नाही आणि त्याला दीर्घायुष्य लाभावं, त्याच्या यशामध्ये, त्याच्या कार्यामध्ये, त्याच्या अकदर प्रगती त्याची होत राहावी हा यामागचा उद्देश आहे आणि त्या पद्धतीने स्त्री ह्या या ठिकाणी प्रयत्न करत असते, हा सण करत असते. आम्ही सुद्धा या उद्देशानेच, तर ती आहे म्हणून आम्ही आहोत. स्वामी गौरवार्थ अमृतम असं म्हटलं जातं. एक नवऱ्याचा एक प्रेमाचा शब्द सुद्धा त्या ठिकाणी तिला मिळाला तरी सुद्धा चांगल्या पद्धतीने त्यांनी संसार करू शकते. गोविंदाग्रजांची एक कविता आहे की क्षण एक पूर्व पुरे प्रेमाचा, वर्षाव पडो मरणांचा. पुरुषाने एखादा शाबासकीची प्रेमाची थाप जरी पाठीशी मारली तरी कोणत्याही स्त्रीला हे म्हणजे आकाश ठेंगणं वाटतं आणि हीच जाणीव आपण जपायची आहे. तिच्या कर्तृत्वाची, तिच्या त्यागाची जर आपण योग्य दखल घेतली तर संसार सुखाचा, आनंदाचा होऊ शकतो. हा संदेश आम्ही या निमित्ताने या पुरुषांच्या वटपौर्णिमेमार्फत जगाला आणि समाजाला देऊ इच्छितो.
तुम्ही वटपौर्णिमा साजरी करतायत, पत्नीचं मत काय असतं?
पत्नी खरं म्हणजे भारावून जाते, कारण जनरली सर्वसाधारणपणे काय करतो की स्त्रीच पुरुषाच्या प्रती अखंड सौभाग्यवती, भव, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या पुरुषाला जास्त भावणाऱ्या असतात. परंतु जेव्हा एखाद्या स्त्रीला हे समजतं की माझा नवरा सुद्धा साता जन्मीची आपली सहचारणी सोबतीने आपल्याला मिळावी असं जेव्हा प्रार्थना करतो तेव्हा ती खरोखर भारावून जाते. जेव्हा आम्ही ह्या गोष्टी आमच्या घराकडे सांगतो तेव्हा ती तिला हे आकाश ठेंगणं वाटतं अशी अवस्था आहे आणि त्यामुळेच आपण हे एकमेकांना हे जपायचं असतं हा संदेश या ठिकाणी मिळतो आणि या संदेशामुळे स्त्री अधिक उत्साहाने, अधिक उमेदीने, अधिक चैतन्ययुक्त कृतीने या संसारामध्ये सहभागी होऊ शकते.
इतर पुरुष याकडे या प्रथेकडे वळावे यासाठी तुम्ही काय सांगाल?
हा, ही प्रथा खरोखरच संदेश चांगला देणारी आहे, कारण यामध्ये लाजणं किंवा संकोच करणं हा संदर्भ किंवा याची चेष्टा करणं हा उद्देश न ठेवता की जर स्त्री पुरुषासाठी एवढे साता जन्मी तो नवरा मिळावा, जो कसा असेल तो चांगल्या पद्धतीने मला जीवनसाथी मिळावा, अशी जर स्त्री अपेक्षा करत असेल तर ज्या स्त्रीने आपला संसार सांभाळलेला आहे, आपल्याला कशा पद्धतीने संसारातली उणीव भावून भासू दिली नाही आहे, तिच्याप्रती जर आपण आदरभाव व्यक्त केला तर काय फरक पडतो आहे. आणि त्यामुळे तो हा विषय कुठेतरी चेष्टेचा किंवा असा मस्करीचा विषय नाही आहे. तर या सगळ्या समाजाने अशा पद्धतीने स्त्रीला सुद्धा ह्या वटपौर्णिमेच्या निमित्ताने एक तिच्याप्रती आदर आपण व्यक्त करूया आणि त्याच्याकडे चांगल्या सकारात्मक दृष्टीने पाहिल्यास निकोप समाजाच्या वाढीसाठी हा सण अतिशय दिशादर्शक ठरू शकतो अशी माझी ठाम इच्छा आहे.
हिंदू धर्मातील एका महत्त्वाच्या सणांपैकी एक सण म्हणजे वटपौर्णिमा. ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा ही वटपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे, दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून वडाच्या झाडाची पूजा करतात. परंतु sindhudurg जिल्ह्यातील कुडाळ शहरात गवळदेव भागात पुरुषही वटपौर्णिमा साजरी करतात. विधिवत पद्धतीने वडाच्या झाडाची पूजा केली जाते. वडाच्या झाडाला फेऱ्याही मारल्या जातात. पत्नी आपल्या पतीला जसे दीर्घायुष्य मिळावे म्हणून पूजा करतात, तसेच हे पुरुष आपल्या पत्नीला दीर्घायुष्य व उत्तम आरोग्य मिळावे यासाठी पूजा करतात.
आज वटसावित्री प्रामुख्याने महिला वटसावित्री पूजताना पाहायला मिळतात, वडाला फेरे मारताना पाहायला मिळतात. मात्र कुडाळमध्ये पुरुष देखील वटसावित वटपौर्णिमा साजरी करताना पाहायला मिळतात, याकडे तुम्ही कसं पाहता?
वटसावित्रीची पूजा म्हणजे आजचा सण हा स्त्रियांसाठी खूप मोठा मानला जातो, कारण जसं वट वडाला खूप आयुष्य आहे तसं आपल्या पतीलाही जास्त आयुष्य मिळावं म्हणून त्या प करतात. त्याचप्रमाणे आज कुडाळमध्ये सगळे जे पुरुष मंडळी करतात, आज पंधरा सोळा वर्ष झालेली आहेत या गोष्टीला, आणि त्याच्यातून त्यांच्या भावना, स्त्रीप्रती ज्या भावना आहेत त्यांना चांगलं आयु आयुष्य, त्यांना दीर्घायुष्य लाभू दे, त्यांना जे काम करतात त्या त्याच्यात त्यांना जास्त यश मिळू दे, यासाठी हे जे पुरुष दरवर्षी न चुकता ही जी वटपौर्णिमा करतात त्यासाठी आम्हाला खरोखर त्यांचा आदर वाटतो.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.